माऊलीच्या पालखीच्या लोणंद येथील 2.5 दिवसाच्या मुक्कामानंतर 8 जुलै रोजी दुपारी 1 वाजता फलटण तालुक्यातील चांदोबाचा लिंब येथे पहिले उभे रिंगण 3:45 वाजता संपन्न झाले व अखेर तरडगाव येथे पालखी सोहळा विसावला. यावेळी जिल्हा पोलीस प्रमुख आचल मॅडम, DYSP Dhas साहेब, लोणंद पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक कदम साहेब, फलटण साखरवाडी येथील ऑफिसर यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. पाहूया व्हिडिओच्या माध्यमातून. प्रतिनिधी रोहन वाघमारे, Maharastra News 11, Phaltan.